तर आम्ही योजनेत खोडा घालणारे लोक नाहीत, खोडा तर नरेंद्र मोदींनी घातलाय, अशा शब्दात खासदार संजय राऊत यांनी पलटवार केलाय. उद्धव ठाकरेंनी सुरू केलेल्या योजना महायुतीनं बंद केल्याची टीकाही राऊतांनी केली आहे. तर आम्हाला कपटनीती जमत नाही असा पलटवार अंबादास दानवेंनीही केलाय.
त्यांना स्वच्छ आणि स्पष्ट दिसत नाही, ऐकू येत नाही. कोणत्याही चांगल्या योजनेमध्ये ज्याच्यापासून आमच्या महाराष्ट्राच्या जनतेला, महिलांना, बेरोजगारांना फायदा होईल अशी योजना ही कोणाच्या खाजगी मालकीची नसते, ती सरकारची असते. त्याच्यामध्ये खोडा टाकण्याचं पाप आम्ही करणार नाही. ते नरेंद्र मोदी यांनी अनेक वर्ष केलेलं आहे, 10 वर्ष. काँग्रेस सरकारच्या योजना त्यांनी स्वतःच्या नावानं खपवल्या आणि काँग्रेसला शिव्या घातल्या. महाराष्ट्रामध्ये सुद्धा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी अनेक योजना निर्माण केल्या, पण हे सरकार आल्यावर त्यांनी त्या बंद केल्या, बंद करण्याचा प्रयत्न केला. तर आम्ही अशा प्रकारचं काम करणारे माणसं नाही.
आम्हाला हे धंदे जमत नाही. आम्ही काही कपटनीती करणारे लोक नाही, अनाजी पंतांच्या अवलादीचे लोक नाही, आम्ही छत्रपती शिवरायांच्या अवलादीचे लोक आहोत, मर्दानगीनं लढणारे लोक आहोत. आज तुमची कोणती साईट, कोणतं तुमचं जर बघायला गेलं या नवीन तंत्रज्ञानामध्ये कुठं आहे महाराष्ट्राची स्थिती? आज जर साधं एखाद्या योजनेचं साईट उघडली तर 15 मिनिटात ती एकदम फुल चालते. त्याच्यामुळे कोट्यवधी लोक जर याच्यामध्ये नोंदणी करत असतील तर या सगळ्या साईट होत असतात. मला वाटतं देवेंद्र फडणवीसांनी उगाच महाराष्ट्राला उल्लू बनवण्याचं काम करू नये. साध्या आता लहान मुलालाही कळतं की लाईन का बिझी राहतात, कोणत्या वेळेला राहतात, कोणत्या वेळी केलं पाहिजे. मला वाटतं साध्या मुलालाही कळतं. त्यामुळे फुकटचे आरोप देवेंद्र फडणवीसांनी करून त्यांच्याच भाषेत नॅरेटिव्ह, खोटा नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करू नये.